वनस्पतींना जमिनीतून पाणी कसे उपलब्ध होते? जमिनीमध्ये उपलब्ध असलेले पाणी वनस्पती आणि मुळांद्वारे शोषून घेते. मुळांनी शोषलेले पाणी वेगवेगळ्या पेशींच्या थरांतून म्हणजेच झायलेममध्ये येते. झायलेम म्हणजे वनस्पतीमध्ये मुळापासून खोडापर्यंत अगदी पानांच्या टोकापर्यंत असलेले सूक्ष्म स्तंभ, साध्या भाषेत नळी होय. वरून पानांतील पाणी प्रकाशसंश्लेषण क्रियेमध्ये वापरले गेल्यानंतर तिथे पाण्याची आणखी मागणी तयार होते. तितकेच पाणी वनस्पती मुळांद्वारे पाणी शोषते. शोषलेल्या पाण्याचा झायलेममध्ये मुळापासून पानापर्यंत एक पाण्याचा स्तंभ तयार होतो. या स्तंभामधील पाण्याचे रेणू हे एकसंधित किंवा संलग्न या गुणधर्मामुळे एकमेकांस चिटकून किंवा धरून असतात. त्यामुळे पाण्याच्या रेणूमध्ये अजिबात खंड न पडणारा सलग किंवा अविरत कंटिन्युअस असा हा पाण्याचा स्तंभ असतो. सूर्यप्रकाश म्हणजेच ऊर्जा उपलब्ध असताना प्रकाशसंश्लेषण प्रक्रिया पानांवर पर्णरंध्र, सूक्ष्मछिद्रे स्टोमॅटा हवेत उघडली जाऊन हवेतील कार्बवायू शोषला जातो. त्याचवेळी पानांच्या पेशीतील पाण्याचे वातावरणातील विविध घटकांना प्रतिक्रिया म्हणून बाष्पीभवन होते. यालाच पर्णोत्सर्जन म्हणजे ट्रान्सपिरेशन असे म्हणतात. पर्णोत्सर्जन या प्रक्रियेमुळे निर्माण झालेला ताण झायलेममध्ये पाणी खेचतो. वरच्या थरातील पाण्याचे रेणू ते वातावरणात बाष्पीभवन झाल्याने एकसंधित या गुणधर्मामुळे झायलेममधील त्याखालील पाण्याचे रेणू वर सरकतात. ही क्रिया नियमित सुरू राहत असल्याने मुळापासून पानांपर्यंत सातत्याने पाणी शोषले जाते. हा झायलेममधील पाण्याचा स्तंभ अविरत सुरू राहतो. म्हणजे जमिनीमध्ये पुरेसे पाणी व अन्नद्रव्ये आणि प्रकाशसंश्लेषणासाठी आवश्यक ऊर्जा, सूर्यप्रकाश उपलब्ध असल्यास अन्न व ऊर्जा तयार करण्यासाठी प्रक्रिया नियमित चालू असते. या सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात अव्याहत चालणाऱ्या प्रक्रियेमुळे वनस्पतीची वाढ होते. प्रत्यक्षात प्रकाशसंश्लेषण प्रक्रियेद्वारे अन्न व ऊर्जा तयार करण्यासाठी अतिशय कमी केवळ पाच टक्के पाण्याची आवश्यकता असते. मात्र पानामध्ये सूक्ष्मछिद्रे उघडून कार्बवायू शोषल्याच्या कितीतरी अधिक प्रमाणात बाष्पीभवनाद्वारे पाणी निघून जाते. हे प्रमाण सुमारे पंच्याण्णव टक्के इतके जास्त असते. प्रकाशसंश्लेषण व पर्णोत्सर्जन या दोन्ही प्रक्रिया सूर्यप्रकाश आणि वातावरणातील घटक यानुसार कमी अधिक होत असल्या तरी वनस्पतीच्या आयुष्यामध्ये नियमित सुरू असतात. त्यामुळे वनस्पतीद्वारे किंवा पिकाद्वारे जमिनीमधून सातत्याने पाणी शोषून घेतले जाते. यामुळे जमिनीमधील पाणी किंवा ओलावा कमी होतो. पिकांना आवश्यक तितके पाणी जमिनीतून उपलब्ध न झाल्यास वनस्पतीतील पर्णरंध्रे बंद होतात. अन्य सर्व घटक त्यावेळी उपलब्ध असेल तरी प्रकाशसंश्लेषण अन्न व ऊर्जा तयार करण्यासाठी प्रतिक्रिया मंदावते किंवा बंद होते. त्या पीक वाढीकरता विपरीत परिणाम होतो. म्हणून पिकांच्या योग्य वाढीसाठी जमिनीमध्ये पाणी उपलब्ध करण्यासाठी पाणी उपलब्ध करण्याची आवश्यकता असते. ते नैसर्गिकरित्या पावसातून होते किंवा आपल्या पिकांच्या गरजेनुसार आवश्यक तेव्हा पाणी द्यावे लागते. यालाच आपण सिंचन व्यवस्थापन असे म्हणतो.